नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र राजेश चौधरी. बऱ्याच शेतकरी बांधवांचे दोन तीन दिवसापासून कमेंट आले की नागाळीसाठी काही औषधं सांगा, रामबाण औषधं उपाय सांगा. तर आपण या व्हिडिओमध्ये याच नागाळी संदर्भात बोलणार आहोत. तर नागाळी का आली आणि तिला कंट्रोल करण्यासाठी काय काय आपण उपाययोजना करू शकतो तर बघू आपण. मित्रांनो, सर्वात पहिले तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची जर माहिती आवडली तर शेवटी लाईक करा. तर सर्वात पहिले मित्रांनो, आपल्याकडे जे तीन चार दिवसापासून नागाळीचं जे काही प्रमाण वाढलेलं आहे, आता या प्लॉटवरती पण देखील इथं नागाळीचं प्रमाण बऱ्याच प्रमाणात वाढलेलं होतं. तर याचे काही बेसिक काम असतं टोमॅटोमध्ये, जे सुरुवातीपासून आपण काम करत असतो, तर हे टोमॅटोचं बेसिक शेड्यूलप्रमाणे काम झाले पाहिजे. बेसिक जे स्प्रे असतात, स्प्रे आपले नियमित स्वरूपात गेले पाहिजे. जर स्प्रेमध्ये काही गडबड झाली तर तिथे आपल्याकडे लगेच आळी किंवा इतर नागाळी टोमॅटोवरती तर लगेच ती आपल्याला दिसून येते. तर नागाळी दिसण्या अगोदरच आपण काम केलं पाहिजे प्लॉटमध्ये. तर आता हे तीन चार दिवसापासून बऱ्याच प्रमाणात नागाळी वाढली, तर ती काय झालं, मागे तीन चार दिवस आपल्याकडे सतत पाऊस चालू होता आणि पाऊस चालला त्याच्यानंतर परत खूप तीन चार दिवस कडक सूर्यप्रकाश आपल्याकडे भेटला. तर जो पाऊस चालू होता तर तेव्हा काय झालं, टोमॅटोसाठी आपण हे पेपर आथरलेला असतो, तर या पेपरच्या आतमध्ये पावसाचं पाणी काही जात नाही आणि तिथे शेतकरी बांधवांनी काय केलं, पावसाचं पाणी पडतंय त्यामुळे बाहेर आपल्याला ओलं दिसतं, तर तिथं आपलं जर पाण्याचं जर शेड्यूल चुकलं, जर पाणी नसलं तर तिथं अडचण येते. तर अडचण जर आली तर मग तिथे लगेच आपल्याला नागाळीचं प्रमाण वाढतं. सगळ्यात पहिले तर जर जिथे पाण्याचं स्ट्रेस जातो किंवा पाण्याची अडचण येते आपल्या प्लॉटवरती तर आपल्याला तिथे लगेच नागाळी दिसून येते. दुसरी गोष्ट म्हणजे जर आपण स्प्रेचं नियोजन जर चुकवलं तर तिथे देखील आपल्याला नागाळी प्रमाण वाढलेलं लगेच दिसून येतं. तर आपण बेसिक शेड्यूलप्रमाणे अभ्यास करू. सुरुवातीला जे असतं मित्रांनो, जे आपण टोमॅटो लागवड केली पहिल्या दहा दिवसामध्ये आपण टोमॅटोला ड्रेंचिंगमध्ये जर स्लेअर प्रो वापरला आपण दोनशे लिटरसाठी दोनशे एम एल, तर तिथे आपल्याला चांगलं कंट्रोल भेटतं. वरती पण आपण इमामेक्टिन बेन्झोएट म्हणजेच प्रोक्लेम याचा देखील स्प्रे काढला त्यावेळेस तर आपल्याला तिथे चांगला कंट्रोल भेटतो. दोनशे लिटरसाठी आपण इमामेक्टिन बेन्झोएट सत्तर ते ऐंशी ग्रॅम जास्त जास्तीत जास्त एवढंच घेऊ सुरुवातीला. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एखादं गॅस पॉयझन किंवा कराटे वगैरे घेऊ शकतो.
त्याच्यानंतर आपण जो प्लॉट पंधरा दिवसांचा असतो तर त्या पंधराव्या दिवसामध्ये आपण एकतर बेनिव्याचा हात तो टाळला नाही पाहिजे. तिथे बेनिव्याचा स्प्रे कंपल्सरी गेलाच पाहिजे. बेनिव्या किंवा ग्रासिया या दोन्हीमधनं आपण एक स्प्रे टाकू शकतो. ग्रासिया जर घेतलं तर एकशे साठ एम एल प्रति एकर किंवा जर बेनिव्या टाकलं तर तीनशे साठ एम एल प्रति एकर याचप्रमाणे स्प्रे द्यायचा आहे. पाणी कितीही घ्या तुमच्या स्प्रे प्लॉटला, जे अगोदरपासून तुम्हाला अंदाज असतो किती पाणी लागतं आहे आपल्या प्लॉटला, तर त्या अंदाजानुसार तुम्ही तुमच्या प्लॉटला पाणी तेवढं बनवायचं आणि त्याच्यामध्ये तेवढी ती पॅकिंग येते तेवढी टाकून द्यायची आणि स्प्रे करायचं आहे. दोन्हीतून कोणतीही एक औषध. त्याच्यानंतर पंधरा दिवसानंतर परत तिसाव्या दिवशी तुम्हाला हाच स्प्रे कंटिन्यू करायचा आहे. तर या दरम्यान दोन्हीमध्ये एक सात आठ दिवसानंतर तुम्ही जर खालून स्लेअर प्रो प्रति एकरी पाचशे एम एल ते किंवा एक लिटर सोडलं तर तुम्हाला देखील तिथं फळातील आळी नागाळीला देखील कंट्रोल भेटतो. सुरुवातीला फळ तर लागलेलं नसतं एक महिन्यापर्यंत, तर तिथे नागाळीला देखील चांगला कंट्रोल भेटत असतो. त्याच्यानंतर हे तुम्ही जे स्प्रे टाकतायत, बेनिव्या झालं, ग्रासिया झालं, हे बेसिक शेड्यूल आहे. याच्यामध्ये हे स्प्रे जास्त कालावधीपर्यंत आपल्याला कंट्रोल भेटत असतो. तर जास्त काळ आपण जर कंट्रोल ठेवायचा असेल आपल्या प्लॉटवरती आपल्याला, तर हे स्प्रे टाकणं खूप गरजेचं असतं आणि हे स्प्रे आपण टाळले नाही पाहिजे. त्याच्यानंतर आपण तिसाव्या दिवशीसुद्धा जर बेनिव्या टाकला असेल तर बेनिव्याचा दुसरा हात करू शकता किंवा ग्रासियाचा पण करू शकता. तर दुसरे एक प्रॉडक्ट आहे ग्रा ग्रासियानंतर आपलं गोदरेज कंपनीचं एक्सपोनस म्हणून येतं. तर एक्सपोनसचे सुद्धा मला बेस्ट रिझल्ट बघायला भेटले, मी स्वतः फवारलेलं आहे. तर एक्सपोनसचे प्रमाणे एकरी पंचवीस एम एल, काही शेतकरी बत्तीस की पस्तीस एम एलची देखील पॅकिंग येते त्याची, ते देखील एकरी प्रमाण फवारत असतात. ते देखील चांगले. मी पंचवीस एम एल फवारलं होतं, मला फळातील आळी त्या दरम्यान थोडी एक अर्धी दिसत होती, त्यावेळेस फवारलं तर मला पूर्णपणे आळी गायब झाली दिसली आणि नागाळीला देखील कंट्रोल भेटला होता, म्हणजे त्यावेळेस नागाळी नव्हती माझ्याकडे. तर ही जी काही गोष्टी आपण या लक्षात घेतल्या पाहिजे. त्याच्यानंतर पूर्ण ती तीस दिवसानंतर आपला प्लॉट पंचेचाळीस दिवसांना येतो, तेव्हा देखील एक स्प्रे टाकायचा, एक्सपोनस टाका किंवा ग्रासिया टाका, या दोन्हीपैकी एक टाकायचा आहे. जर आपण हे जर तीन स्प्रे पंधरा तीस पंचेचाळीस अशा दिवसांदरम्यान जर टाकले तर आपल्याला नागाळीला खूप चांगला कंट्रोल भेटत असतो. आणि जे कडक पानं रफ पानं असतात तर त्या पानावरती नागाळी दिसत नाही. तर जी कवळे पानं असतात प्लॉटवरती तर त्या कवळ्या पानावरतीच नागाळीचा जास्त अटॅक होत असतो. तर या दोन्हीच्यामध्ये एक आपण प्रोक्लेम झालं किंवा दुसऱ्या गोष्टींचं हे दुसऱ्या औषधांचा स्प्रे करू शकतो. त्यानंतर एक पन्नासाव्या दिवशी किंवा पन्नासाव्या दिवशी नाही सांगा, पंचावन्न दिवसांदरम्यान एक आपण कोराजनचा स्प्रे टाकला. कोराजन किंवा त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं गॅस पॉयझन घ्यायचं किंवा आपण देशी दारूची देखील फवारणी करू शकतो. देशी दारू काय करते मित्रांनो, देशी दारू जर फवारली तर देशी दारूमध्ये झाडाला स्ट्रेसमधून काढण्याचं काम करते. जो आपल्या झाडावरती स्ट्रेस येतो तर तो स्ट्रेस आणि ग्रीनरी वाढण्याचं आपल्या प्लॉटला काम काम करतं. तर त्याचे बेस्ट रिझल्ट मला बघायला भेटलेले आहेत. तुम्ही किंवा याच्या अगोदरचे जे प्रोक्लेमचे हात टाकू शकता त्याच्यात देखील देशी दारू ॲड करू शकता, त्याचेसुद्धा बेस्ट रिझल्ट आहे. त्याच्यानंतर आपण एवढे स्प्रे केल्यानंतर अजूनही नागाळे दिसत असेल तर किंवा पन्नासाव्या दिवसादरम्यान आपण पुन्हा एक एक लिटर हे थायमिक थोक्झाम म्हणजे स्लेअर प्रो याची जरी ड्रीपद्वारे सोडलं एक लिटर प्रति एकर तर आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने कंट्रोल भेटतो. आणि हे स्टँडर्ड औषध आहे आणि याचं स्टँडर्डच काम आहे मित्रांनो. जवळपास दहा ते पंधरा दिवसांपर्यंत आपल्याला या औषधांचे खूप बेस्ट रिझल्ट बघायला भेटला. आपल्याला फळातली आळी देखील दिसणार नाही, नागाळी दिसणार नाही, कुठल्याच प्रकारची आळी, थ्रिप्स जे तुडतुडे असतात ते देखील दिसणार नाही. तर याचे खूप बेस्ट रिझल्ट आहे. एक्सपोनसचे ब्लॅक थ्रिप्सवरती पण खूप चांगले रिझल्ट बघायला भेटतात. तर आपण अशा पद्धतीने जर शेड्यूल बेस काम केलं तरी खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला नागाळ्याला कंट्रोल भेटतो. त्याच्यानंतर तुम्ही जर आता तुमच्या प्लॉटमध्ये आहे तुम्ही हेच स्प्रे जरी केला किंवा स्लेअर प्रो ड्रीपद्वारे जरी सोडलं तरी तुम्हाला लगेचच नागाळ्याचा नायनाट झालेलं दिसेल. पण एक स्टँडर्ड हात तुम्हाला काढणं फार गरजेचं असतं. आता बऱ्याच शेतकरी बांधव व्हिडिओ बघत असतील तर त्यांचं म्हणणं असेल की आता टोमॅटोचे रेट बरेच कमी आहे आणि अशा रेटमध्ये आपण एवढे महागाचं औषध फवारणं फार असं चुकीचं वाटतं किंवा काय. तर मित्रांनो कसं आहे, टोमॅटोचे भाव वरती पण राहतील, कमी पण होत राहील. आपल्या भाव आपल्या हातात नसतो, भाव एका दिवसात वाढेल पण आपल्याकडे त्या एका दिवसाला फळ पण नसेल. तर आपण आपल्या प्लॉटची काळजी घेणं फार गरजेचं असतं. आणि अशा पद्धतीनं जर आपण माल सेटिंग फुल से सेटिंग करू शकलो तर आपल्याला भाव जरी कमी भेटला तरी तिथे उत्पादन जास्त मिळालं तर एक आपला खर्च निघून थोडेफार का होईना पण आपल्याला पैसे मिळतात. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. आपण कुठल्या औषधाचं मा हे केलेलं नाही. मी एक शेतकरीचाच शेतकऱ्याचाच मुलगा आहे आणि तुम्हाला देखील मला जे अनुभव येतात, मी जे काम करत असतो शेतीमध्ये, तर मला जे अनुभव येतात तेच मी तुमच्यासोबत शेअर करतो आहे. तर याच्यामध्ये दुसरं काहीच नाही. तर चला, धन्यवाद मित्रांनो.